बदलापूरच्या ग्रामीण आरोग्य केंद्रातील डॉक्टरांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आज भेट देत देत झोपा काढा असा सल्ला आंदोलन या आरोग्य केंद्रात आलेल्या गरोदर महिलांना दाखल करून घेण्यास पुढे पाठवलं करत असल्याचा राष्ट्रवादीचा आरोप आहे बदलापूर शहराला ला लागून असलेल्या बदलापूर गावात महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाचं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे या आरोग्य केंद्रात प्रामुख्याने आसपासच्या ग्रामीण भागातून आणि आदिवासी पाड्यांमधून रुग्ण आणि महिला उपचार प्रसूतीसाठी येत असतात या केंद्रात मागील काही दिवसात पंचवीस गरोदर महिलांना प्रसूतीसाठी दाखल करून न घेता उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आल्याचा आरोप राष्ट्रवादीचे अविनाश देशमुख यांनी केला आहे एकीकडे एक वांगणीसारख्या ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्रात एकशे आठ प्रसूती झाल्या आहेत पण बदलापूरच्या आरोग्य केंद्राने सर्व महिलांना उपजिल्हा रुग्णालयात पाठवलं आहे त्यामुळे इथल्या डॉक्टरांना काही काम नसल्यानं त्यांना गाद्या भेट देत असून त्यांनी झोपा काढाव्यात अशी उपरोधिक टीका अविनाश देशमुख यांनी यावेळी केली इथे डॉक्टर जो स्टाफ आहे ना तो अक्षरशः निष्काळजी आहे आहे आता हे प्राथमिक आरोग्य केंद्र इथं महिलांची प्रसूती होते डिलिव्हरी गेल्या सात ते आठ महिन्या इथं फक्त सहा ते सात महिन्यांची प्रसूती झालेली आहे वास्तविक पाहता चार लाख लोकसंख्या असणार हे बदलापूर शहर आहे कारण की आदिवासी पार गोरगरीब भाग जो आहे खूप मोठ्या प्रमाणात इथे येतो परंतु इथल्या स्टाफ जो आहे तो रात्री आठ वाजता हॉस्पिटलला कुलूप बसतो आणि सांगतो आमच्याकडे पाणी नाही आहे पाण्याचं साडेनऊ लाख रुपयाचं बिल झालेलं आहे ते कुठल्याच प्रकारचं महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं कनेक्शन कट न करता इथं पाण्याची सेवा ठेवूया तरी हे आमच्याकडे पाणी नाही आहे लोकांना गरोदर मातांना जे आशा वर्कर घेऊन येतात त्यांना परस्पर दुसऱ्या ठिकाणी पाठवतात तिसरा विषय असा आहे की इथून रिफर झालेल्या ज्या महिला गोदरच्या केसेस ज्या आहेत ना प्रसूती त्या जवळपास पंचवीस आहेत म्हणजे इथून इथं जेव्हा महिला येतात ना गरोदर प्रसूतीसाठी तर डॉक्टर लोक सांगतात आमच्याकडे वेळ नाही आमच्याकडे टाईम नाही आहे किंवा आमच्याकडे पाणी नाही आहे आमच्याकडे सुविधा नाही आहे लाईट नाही आहे असं नाही म्हणून ग्रामीणला पाडवतात ग्रामीण आपल्याला रिपोर्ट दिला अशा पंचवीस आहे तर त्याच्यापेक्षा हद अशी झालेली आहे की मी तुम्हाला आता आहे की एकशे आठ ह्या वांगणीत होतात तिथं का होते माझा उद्देश आहे की बदलापोट्या गरोदर मातांना हे लोक न्याय का आरोग्य सेवा का देत हे आपलं जे आहे कर्तव्य आहेत ना हे कर्तव्य पाळत नाहीये म्हणून त्यांना म्हटलं तुम्ही खोट्याचा पगार तुम् घेतला सरकारचा तुम्ही आता झोपा काढा आठ दिवसापूर्वी अतिशय तातडीची होती पण या लोकांनी नाही केली ती पाठवली येईल उप जिल्हा उपकेंद्राला घोरपडे चौकामध्ये त्या मलीची प्रसुती झाली गाडीमध्ये अशी परिस्थिती आहे काही घेऊन नाहीये गरेला पगार घेतात हे लोक आपल्या कर्तव्याची निष्ठा राखत नाहीये म्हणून त्यांना म्हणतात तुम्ही झोपा काढा आता डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इन्स्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा यूट्यूबवर सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार, चार या क्रमांकावर कॉल करा बातमी म्हणजेच एकमत न्यूज